नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोका कोलाचे जगातले आहेत नाहीत तेवढे सगळे फ्लेवर एकाच ठिकाणी आणि ते सुद्धा तुम्ही अनलिमिटेड पिऊ शकता. नमस्कार, आज आहे आमच्या ग्रुप ट्रिपचा डे 4 आणि आम्ही आहोत ॲटलांटा सिटीमध्ये. आमची फ्लाईट ॲटलांटामध्ये होती, त्यामुळे आम्ही शेवटचा अख्खा दिवस ॲटलांटा सिटी एक्सप्लोअर करण्यासाठी ठेवला होता. तर आम्ही ठरवलं, चला जाऊया वर्ल्ड ऑफ कोका कोलामध्ये. या ठिकाणी येण्यासाठी तुम्हाला तिकीट काढावं लागतं. ॲडल्टचं तिकीट अराऊंड $23 आणि किड्सचं तिकीट अराऊंड 19 ते $20 आहे. आता ऑफकोर्स हे म्युझियम आहे, त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस एंट्री करता तर तुम्हाला सगळ्यात पहिले कोका कोलाची सगळी हिस्ट्री सांगितली जाते. त्यांनी आत्तापर्यंत ॲडव्हर्टायझिंगमध्ये कोणकोणते कपडे वापरलेत, कोणते कटआउट्स वापरलेत, कशा प्रकारच्या थीम होत्या, ते सगळं ओरिजिनल त्यांनी तिथे ठेवलेलं आहे. विशेष म्हणजे ना, हे जे म्युझियम आहे ना, हे खूप युनिक आणि एंटरटेनिंग आहे, स्पेसिफिकली फॉर किड्स. म्हणजे आम्हीसुद्धा खूप एन्जॉय केले. इथे एक the vault नावाचं त्यांनी सेक्शन बनवलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला कोका कोलाची खरी रेसिपी मिळू शकते जर तुम्ही फिगर आउट केलं तर. बट एनिवे, ती जी ओरिजिनल जो फॉर्म्युला आहे ना, तो त्यांनी एका ठिकाणी वॉल्टमध्ये ठेवलेला आहे. बाय the way, ज्या व्यक्तीने कोका कोलाचा शोध लावला होता तो ॲटलांटामधला होता, एक फार्मसिस्ट होता. त्यांनी ज्यावेळेस या कोका कोलाचा शोध लावला ना, तर ते खोकल्याचं औषध म्हणून काढलं होतं, माहिती आहे का? पण त्याला नंतर त्यांनी ते बेवरेजमध्ये चेंज केलं. That to जगातलं one of the most famous beverage. By the way, तुम्हाला म्हणून सांगते, या कोको कोलाचा ओरिजिनल फॉर्म्युला जो आहे ना, तो इंडियामध्येच इन्व्हेंट झाला होता, असंही इथं मेन्शन करण्यात आलं आहे. आता ते किती खरं आहे किती खोटं आहे माहीत नाही, पण इथे तरी असं त्यांनी सांगितलं आहे. आता या म्युझियममध्ये ना the vault नावाचं एक सेक्शन आहे. इथे त्यांनी लिटरली एक मोठी तिजोरी ठेवली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की कोको कोलाचा ओरिजिनल फॉर्म्युला या तिजोरीमध्ये तुम्हाला तिथे एक हाताचा साईन दिसेल. ते जो हाताचं जे बायोमेट्रिक आहे ना, ते फक्त म्हणे दोन लोकांचंच इथे वर्कआउट होतं. आता ते कोण आहेत माहिती नाही, पण त्या तिजोरीच्या जवळ गेलं ना की अनाऊन्समेंट होते, मूव्ह अवे.
ते क्रॉस केल्यानंतर.
Please step back. Okay.
आता इथे तर खूप वेगवेगळे सेक्शन आहे, पण तिथे ना एक असं रेस्टॉरंट टाईप त्यांनी छोटंसं बनवलेलं आहे, ज्यामध्ये ना तुमचं फूड आलं आहे अशी अनाऊन्समेंट होत असते आणि ती अनाऊन्समेंट ते हिंदीमध्ये सुद्धा करतात. तुम्ही ऐका आता.
नंबर 22, आपका तंदूरी चिकन और कोक तैयार है.
आता एका सेक्शनमध्ये ना त्यांनी AIचा वापर करून तुमचा एक फोटो काढला जातो आणि तुम्ही जुन्या काळामध्ये कसे दिसले असतात हे तुम्हाला दाखवतात. तर हे खूप असं फन ॲक्टिव्हिटी होती जी मुलांनीही खूप एन्जॉय केली आणि आम्हीसुद्धा खूप एन्जॉय केली. हा व्हिडिओ दोन पार्टमध्ये येणार आहे. आजचा होता पार्ट 1. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की कोको कोलाचे किती भंगार फ्लेवर तुम्हाला जगामध्ये मिळतात आणि ते काहीही टेस्टला चांगले नाही आहेत. तर भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये लवकरच. Bye bye.